मी ॲडव्होकेट श्रद्धा बाविस्कर. मी शिवसेना पक्षाची महिला शहर प्रमुख म्हणून गेली काही वर्ष काम करते. मी प्रभाग 9 मधून नगरसेवक या पदासाठी निवडणूक लढवते. आणि आज जर सांगायचं झालं तर मी जनतेला एवढंच म्हणेल की आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश उर्फ पिंट्या गावडे, की ज्यांच्याकडे त्यांच्या वडिलांचा सामाजिक कार्याचा वारसा आहे आणि गेली कित्येक वर्ष, म्हणजे आपण आता आरोग्याबाबत बोललात तर कोणाला अँब्युलन्स हवी असेल किंवा इतर कोणाच्या जर काही आरोग्याच्या समस्या असतील, एखाद्या पेशंटला हॉस्पिटलला पोहोचवायचं असेल तर त्या बाबतीत इतके वर्ष त्यांनी लोकांमध्ये एवढं काम केलंय की निश्चितपणे त्यांनी लोकांची मनं जिंकलेली आहेत. आज आम्ही शिवसेना पक्षामध्ये काम करत असताना मी निश्चितपणे सांगेन की माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून जी लाडकी बहीण योजना संपूर्ण देशभर म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये देखील ज्या पद्धतीने लागू झाली, तर त्यामध्ये महिलांना म्हणजे महिलांना सक्षम होण्याचं कार्य खरं तर शिंदे साहेबांनी केलं. आमच्या माननीय दीपकभाईंच्या माध्यमातून जो निधी आमच्या वेंगुर्ला शहरासाठी आला, कारण जर बोलायचं झालं तर फक्त महिलांबद्दल मी बोलू शकत नाही, कारण वेंगुर्ला शहर ज्या उंचीवर माननीय दीपकभाईंनी नेऊन ठेवलंय, म्हणजे आपण जर आज वेंगुर्ला बंदरावर गेलात आणि तिथे जर आपण झुलता पूल बघितलात तर आज देश विदेशातून लोक तिथे येत आहेत. आणि ज्या पद्धतीने पर्यटनाचा विकास वेंगुर्ला शहराला अपेक्षित होता तो विकास माननीय दीपकभाईंनी केला. गेली 15 वर्ष या मतदारसंघामध्ये ते आमदार म्हणून काम करत आहेत. आणि 15 वर्षाचा जर आपण सोडलं तर या 4 वर्षाचा जर आपण विचार केला तर आमचे जिल्हा समन्वयक माननीय सचिनजी वालावलकर साहेबांच्या माध्यमातून आमच्या शिवसेना पक्षाने पुस्तिका तयार केली आहे की ज्या पुस्तिकेमध्ये आपण जर ती पुस्तिका पाहिली तर आपल्या निदर्शनास येईल प्रत्येक प्रभागामध्ये जो कोट्यवधी रुपयांचा निधी माननीय दीपक भाईंनी दिला आणि ज्या पद्धतीने प्रत्येक प्रभागामध्ये जी विकास कामं झालेली आहेत ती बघता मला असं वाटतं की जनता निश्चितपणे आमच्या पाठीशी उभी राहील. आणि यासाठी वेगळा कोणता प्रयोग आम्हाला करण्याची गरज आहे असं मला तरी वाटत नाही. ज्या पद्धतीने दीपकभाईंनी शहरामध्ये काम केलंय आणि वेंगुर्ला शहराला ज्या पद्धतीने त्यांनी भरभरून प्रेम दिलंय ते बघता मला असं वाटतं की महिला सुद्धा त्यांच्या पाठीशी उभ्या राहतील. कारण सिंधुरत्न योजनेसारखी योजना दीपकभाईंनी राबवली. आज अनेक बचत गट माननीय दीपकभाईंच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहेत. जो फिरता निधी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून बचत गटांना मिळतोय आणि बचत गटाच्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ज्या पद्धतीने दीपकभाई काम करत आहेत ते बघता निश्चितपणे महिला दीपकभाईंच्या पाठीशी आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की महिला असतील किंवा वेंगुर्ला शहरातील प्रत्येक नागरिक असेल, निश्चितपणे आमच्या वेंगुर्ला शहराचे आमचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत नागेश गावडे साहेब असतील, आम्ही 20 नगरसेवक असू, निश्चितपणे आमच्या पाठीशी उभे राहतील. कारण गेली 4 वर्ष सचिन वालावलकर साहेब असतील, आमचे शहर प्रमुख उमेश इरम साहेब असतील आणि मी महिला शहर प्रमुख ॲडव्होकेट श्रद्धा बाविस्कर, आम्ही संघटनेच्या माध्यमातून गेली 4 वर्ष आम्ही जे काम करतोय त्या कामांच्या आधारावर आम्ही जनतेला सांगतोय की त्या विकास कामांच्या विकास कामांचा विचार करता आम्हाला जनतेकडे मत मागण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. कारण इलेक्शन तोंडावर आलं आणि मग आम्ही लोकांच्या दारात गेलो असं झालं नाही, तर गेल्या 4 वर्षात लोकांचे उमरे आम्ही त्यांच्या कामासाठी जे झिजवले त्याची पोच पावती आम्हाला जनतेकडून हवी आहे. आणि त्या अधिकाराने मी सांगेन की ज्या पद्धतीने आमचे आमदार दीपक भाई, त्याचबरोबर आमचे वालावलकर साहेब, इरम साहेब, आमची संपूर्ण संघटना, आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गावडे साहेब ज्या पद्धतीने जनतेसाठी काम करत आहेत, तर जनतेने आम्हाला निश्चितपणे एक संधी द्यावी. आणि तुमची हक्काची माणसं तुम्ही जर निवडून आलात तर आमचेच आमदार आहेत, आमच्याच आमदारांच्या माध्यमातून निश्चितपणे आम्ही तुमच्या पाठीशी उभी राहू. कारण शिवसेना पक्षाचा कार्यकर्ता असा कार्यकर्ता आहे की जनतेसाठी तो रस्त्यावर देखील उतरू शकतो. शिवसेना पक्षाकडे सत्ता असो किंवा नसो, पण जनतेसाठी निश्चितपणे आम्ही रस्त्यावर उतरू आणि जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. त्यामुळे जनतेने आम्हाला एक संधी आम्हाला द्यावी असं मी महिला शहर प्रमुख म्हणून जनतेला आवाहन करते की आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश गावडे साहेब आणि आमचे 20ही उमेदवार यांना तुम्ही बहुमताने निवडून द्यावं.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.